विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरजेत पोलिसांचं पथ संचलन. पोलीस अधीक्षकांच्या नेतृत्वाखाली 25 अधिकारी, 200 पोलीस संचलनमध्ये सहभागी. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरातून पोलीस विभागामार्फत पथसंचलन करण्यात आलं. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, पोलीस निरीक्षक भैरू तळेकर, पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्यासहित 25 पदाधिकारी आणि 200 पोलीस कर्मचारी या पथसंचलनमध्ये सहभागी झाले होते. पथसंचलनमध्ये इंडियन रिझर्व्ह फोर्सचे जवान सहभागी होते. मिरज शहर पोलीस स्टेशन ठाण्यापासून पथसंचलन करण्यात आले. दर्गा परिसर, जवाहर चौक, मिरज मार्केट ते गणेश तलाव या मार्गावर पथसंचलन घेण्यात आलं. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना देण्यात आल्या.
नमस्कार, मी प्रणील गिल्डा, सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर, मिरज विभाग. आज मिरज शहर येथे येत्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पथसंचलन करण्यात आले. त्यामध्ये एकूण 24 अधिकारी तसेच 206 अंमलदार तसेच होमगार्ड यांनी सहभाग घेतला. या अनुषंगाने माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री घुगे सर यांनी सुद्धा रूट मार्चमध्ये सहभाग घेऊन सर्व अधिकारी, अंमलदार यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. तसेच सर्व नागरिकांना शांततापूर्व तसेच भयमुक्त निवडणुका व्हाव्यात यासाठी आश्वस्त केले.